Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर मनसेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेल्या पाठिंब्यावरून राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलंय. खुद्द मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हा फोडाफोडीचा बाजार पाहून शिसारी येते अशा शब्दात नाराजी व्यक्त केली. यानंतर आता मनसेचे माजी आमदार Raju Patil यांनी या युतीमागचं खरं कारण उघड केलंय. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणापासून आपले नगरसेवक वाचवण्यासाठी आणि पक्ष टिकवण्यासाठीच आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला असं स्पष्ट करत त्यांनी भाजपवर कपटी मित्र अशी जहरी टीका केली आहे. आमच्या नगरसेवकांना भाजपकडून सातत्याने फोन येत आहेत, खुलेआम फोडाफोडी सुरू आहे. माझे नगरसेवक फुटू नयेत आणि त्यांच्या राजकीय भवितव्याला न्याय मिळावा ही माझी जबाबदारी आहे. भाजप आमचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि महिला अध्यक्षांना फोडण्याचे काम करत असेल तर हे ओळखण्यासाठी मी बालबुद्धीचा नाही. अशा कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कधीही चांगला असंही Raju Patil म्हणाले. शिंदे सेनेशी केलेल्या युतीबद्दल अधिक स्पष्टता देताना त्यांनी सांगितलं की आम्ही केवळ पाठिंबा दिलाय, सत्तेत सहभागी झालेलो नाही. सत्तेत जायचं असेल तर स्वतंत्र गट स्थापन करावा लागतो, तसं आम्ही काहीही केलेलं नाही. हा निर्णय पूर्णपणे पक्षहितासाठी घेतला असून याबाबत Raj Thackeray यांना आधीच कल्पना देण्यात आली होती. भाजपला मनसेच्या नैतिकतेवर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही असं म्हणत राजू पाटलांनी पुढे नाव न घेता भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणालेत, राजकारणात संधी सर्वांनाच मिळते, पण मैत्रीचे सोंग घेऊन पक्ष फोडण्याचे काम जे करत आहेत त्यांना उत्तर देणे गरजेचे होते असं राजू पाटलांनी ठणकावून सांगितलंय. तर केडीएमसीत मनसेच्या पाच नगरसेवकांच्या पाठिंब्यामुळे आता शिंदे गटाचे पारडे जड झाले असले तरी या निमित्ताने भाजप आणि मनसेमधील संघर्ष मात्र अधिक तीव्र झालाय. Mumbai Tak bureau report, Mumbai.